नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 3 मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे.
ते सेपरेट राहणार पण इकडे घासून तिथं घासायचं आहे ना,
समोरची व्हिडिओमधली गाय ताजी खाली झालेली, 4-5 दिवस, आज पाचवा दिवस, सध्या 12 लिटर खाली, प्युअर टॉप क्वालिटी ABS जातीची कालोड झालेली, पुऱ्या मापाची गाय ताजी खाली झालेली, खाली कालोड, पाचवा दिवस, सध्या 12 लिटर.
मला तिकडं टर्नओव्हरला संबंध तरी पण जरी झालं तरी गाडवायला गेलं ना,
कडकुन्या करते 6 दात, कुणी अर्धाल्या, मोठ्या मापाची गाय पुरे, खाली प्युअर टॉप क्वालिटी ABS जातीची कालोड,
मग मी काय सांगितलं, तसं करायचं ना, ऊस काढायचा, सकाळी एक दांडा घ्यायचा.
मोठ्या मापाची गाय, पाचवा दिवस आज खाली 12 लिटर सध्या. शिरपारुंब्यात एकदम नितळ गाय, सडपारुंब्यात मोठ्या मापाची गाय, खाली प्युअर टॉप क्वालिटी ABS जातीची कालोड झालेली.
एवढा मोठा गोठा आहे, 5-5 लाख रुपयाचा गोठा आहे, आणि वायरिंग फॅन किती करा करा.
तिन्ही गाय एका व्हिडिओमध्ये. हे हे
माशी तरी येईन.
पुऱ्या मापाची गाय, बिग साईजची, आज पाचवा दिवस खाली झालेला, सध्या 12 लिटर.
हा, अशी पाईप करून अशी व्यवस्थित फिटिंग करायची.
सडपारुंब्यात एकदम नितळ गाय, खाली कालोड, प्युअर टॉप क्वालिटी ABS जातीची.
दुर्घटना काय सांगून होत नाही.
चारा पट्टी पा, साधात कुण्या करते काय अर्धाल्या कोण्या साईजच्या,
तिथे माफीच नाही तुझी.
फुल ताकद आहे घर, मोठ्या मापाची गाय.
हा हा.
ही मांडीवर 15 दिवसाची कच्ची, 6 दात कारोड, दुसऱ्यांदा मांडीवर दुसऱ्यांदा 6 दात कारोड, अहो पण 10-12 दिवस बाकी. मांडीवर 6 दात कारोड, दुसऱ्यांदा 10-12 दिवसाची कच्ची, पहिल्यावर 14-15 लिटर पिळली, आज दुसऱ्यांदा 6 दात. साडेपाच रुपयात तर गाई पण अहो कच्ची गाय, 10-12 दिवसाची, आता 6 दात दुसऱ्या व्याताची, 10 ते 12 दिवस बाकी. टॉप क्वालिटीची गाय, प्युअर साडेपाच रुपये एकदम नितळ गाय, प्युअर काळं भांड भांड, प्युअर जातीचं स्वच्छ आहे.
एवढं एवढं पोट येतं घरचे.
ही पहिलं कारोड 4 दात, 10-12 दिवस बाकी. पहिल्यावर 4 दात कारोड, 10-12 दिवसाची कच्ची, एकच नंबर टॉप क्वालिटी पिल्लू आहे, 10-12 दिवसाची कच्ची,
लग्नाच्या आधीच एवढं लय सुखाची जीव जर झालं मग काय, बायको पोर
एकच नंबर टॉप क्वालिटीची पिल्लू आहे.
बायको काम करी.
कारोडीची क्वालिटी पहा, 10-12 दिवसाची कच्ची, पहिल्यावर 4 दात कारोड, प्युअर टॉप क्वालिटीचं क्वालिटी आहे, फुल ताकद वासरू,
अरे लय झाला, एवढा हाऱ्या झाला बाबू, एवढा हाऱ्या दिसतो
कच्ची कारोड आणखी
दोन वाटीची एक वाटी एकदम एवढं पोटरी वाटी वाटी
कारोडीची क्वालिटी पहा, एकच नंबर, फुल ताकद वासरू, पहिलं रोग 10 ते 12 दिवस कच्ची, क्वालिटी पहा वासराची.
एवढं.
हे फुल ताकद वासरू, एकदम नातखोळा वस्तू, चारच जाते पहिलं.
खाली मोकळेपणावर.
झालं.
हे हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन मांड्यावरच्या गाय खरेदीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. ज्या शेतकरी मित्रांनी खरेदी करण्यासाठी इच्छा असलं त्यांनी पाटील डेअरी फार्मवर खरेदी करा. सर्व गाय प्युअर टॉप क्वालिटी वेज HF क्वालिटीच्या. धन्यवाद.